राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण
हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे
राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण
कृष्ण कृष्ण हरे हरे.
पुंडलिक
वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय,
माऊली जगद्गुरु संत सद्गुरुनाथ सच्चिदानंद श्रीपाद बाबा सद्गुरुनाथ सच्चिदानंद रामदास बाबा, सद्गुरुनाथ सच्चिदानंद पांडुरंग दादा की जय.
की जय,
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय.
सिलेंडर आहेत का सिलेंडर?
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
मी आमचा घरच्यांचा सर्वांचा नाम घे घेण्याच्या आधी आमचं घर कसं होतं, नंतर काय परिवर्तन झालं ते सांगतो तुम्हाला. ज्यावेळेस अनुग्रह काय नव्हता त्यावेळेस कधी सुख नव्हतं कोणाला.
थोडा माईक जवळ जरा, माईक जवळ.
चालू
आवाज येत नाही बाकीच्या, आवाज थोडं जवळ जरा, जवळ जरा जवळ.
हे लावा ना, टेंट लावा.
त्यानंतर मग
अनुभव
अनुग्रह घेतल्यानंतर असं वातावरण शांत झालं की पूर्ण बदल झाला घरात. माणसं आहे का नाही कळतच नाही. त्याच्या आधी कधी सुख नव्हतं. ही परिवर्तन झालं संत जीवनात आल्यानंतर.
नाही नाही बोला ना, दोन शब्द बोला अजून बघा तसं असतं. हळूहळू हळूहळू चालू द्या. आठवण तसं दमाने चालू द्या.
आणि आता त्यानंतर आता नंतर आईला वडिलाला काय अनुग्रह नव्हता.
गडबड काय नाही.
वडील म्हणायचे तो माळ घातली तर निघाला ना आपण संगच घालू. तर आई काय तयार होत नव्हती ना, आम्हाला वाटायचं आई वडिलांनी माळा घालावा अनुग्रह घ्यावा. पण त्यानंतर ऐकायला लवकर तयार होत नव्हती, प्रवचन ऐकायचे सगळं व्हायचं. त्यानंतर मंडळी चार दिवस विद्या अवस्थेत गेली. विद्या अवस्थेत गेल्यानंतर वडील बाहेर उभा होता तुळशीपाशी आणि त्या विद्या अवस्थेत नुसती तशीच गेली, चुलीत लाकडं घातली, कमरे एवढा जाळ झाला बिगर काडी वाढता. आणि ते वडिलांनी बघितलं आणि वडील गेला आईला लगेच बोलवाय, तवर ही जाऊन झोपली, काय ती दिसून नाही गेलं. म्हणजे बघ तू म्हण ती नाम घ्यायला नको, मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने बघितलं, नुसती चुलीत लाकडं घातली तरी कमरे एवढा जाळ झाला. तिथनं पुढं आईने दोघांनी संघाचा अनुग्रह घेतला. ते सांगितल्यानंतर म्हणजे असं परिवर्तन होत गेलं, सगळ्याला अनुग्रह आला.
सगळे चिंतन करता, सगळ्यांचा विश्वास आहे, सर्वांचं चांगलं. ही परिवर्तन असतं. सद्गुरू आपल्या जीवनात आल्यानंतर काय बदल होतो, आपण पहिले कसे असतो आणि त्याच्यानंतर ते परिवर्तन होतं असे. म्हणून त्या नामावरती सगळ्यांनी विश्वास श्रद्धा ठेवायचा प्रत्येक साधकांनी आणि त्याचं चिंतन करत राहायचं शेवटच्या श्वासापर्यंत. आणि नाम घेतल्यानंतर परीक्षा प्रत्येक साधकाच्या होणारच आहे, पण त्याच्यावर ठाम राहायचं, त्याच्यावर विश्वास डगमगून द्यायचा नाही, शेवटच्या श्वासापर्यंत त्या नामस्मरणात राहायचं.
खाली बसा इथं जरा.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद रामदास बाबा, सद्गुरुनाथ सच्चिदानंद पांडुरंग दादा, अवधूत चिंतन श्री देव दत्त गोपाल कृष्ण भगवान, सब संतन की जय. यानंतर धन्यवाद मनोज भाऊ, त्यांचे सर्व परिवार.